नमस्कार. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खास दिवशी महाराष्ट्रात पावसाचा जोर काहीसा चढ उताराचा राहील, पण काही भागांत वरुणराजा जोरदार हजेरी लावणार आहे. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय झाला आहे आणि याला कारण आहे बंगालच्या उपसागरात सध्या सक्रिय असलेला कमी दाबाचा पट्टा. हा कमी दाबाचा पट्टा सध्या बंगालच्या उपसागरातून मध्य भारताकडे सरकत आहे आणि याचा प्रभाव महाराष्ट्रातही जाणवत आहे. यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात आज पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मान्सूनचा आज सध्या मध्य भारतावर आहे, ज्यामुळे पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. आज दिवसभरात राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाची स्थिती कशी असेल याची माहिती आता पाहू. कोकण विभागातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होऊ शकतो. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार तर पुणे, सातारा, कोल्हापूर येथे बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडेल. काही तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली येथे काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट होऊ शकतो. विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः पावसासह वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या.